तर मित्र बघा, या छत्रीवरती ना पाणी पडणार ना तर छत्रीचा कलर ना चेंज होतो. म्हणजे जे व्हाईट कलरचे फुलं आहे ना सगळे पानं वगैरे सगळ्यांना रंगीबिरंगी होणार आहे.
कलर कसा चेंज होणार ते बघून घ्या.
ते मित्र बघा, किती सुंदर आहे बघा.
असा पाऊस पडल्यावर असा कलर चेंज होतो.
ओके, बेसिक क्वालिटीच्या.
बेसिक क्वालिटीच्या छत्र्या आहेत, बेसिक क्वालिटीच्या 250वाल्या छत्र्या आहेत या जेंट्ससाठी.
ओके, अच्छा, 250 रुपयाच्या.
250. हां, बँड हँडलच्या पण आपल्याकडे भेटतात.
ओके, तर मित्रांनो बेन हँडल आहे, हे बघा पाहू शकता.
ते अटकवायला चांगलं पडतं एखादा माणूस खिशाला अटकून किंवा ट्रेनमध्ये हे अटकू शकतो.
अच्छा, ओके. तर मित्रांनो खिशामध्ये किंवा जास्त करून जे ट्रेनमध्ये प्रवास करा त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे. किंवा
दोनशेवाली साईजमध्ये मोठी येते साईज.
अच्छा, साईजमध्ये मोठी.
आणि यात डिझाईन कवर पण येतो, प्लास्टिकवाला कवर.
ओके, कवर पण आहे का त्यासोबत? तर मित्रांनो कवर पण आहे बघा, सोबत आहे ना कवर पण त्याच्यावर मिळणार आहे. आणि बघा कपडा पण छान आहे. हे बघा मित्रांनो, मोठी साईजमध्ये. आणि बघा मजबूती पाहू शकता, बघा छत्रीची मजबूती बघा किती आहे. आता एवढी मजबूत छत्री कुठे मिळत नाही बघा.
ही टू फोल्डमध्ये लेडीजमध्ये, हां, 350 वाली.
ओके, टू फोल्डमध्ये. तर मित्रांनो टू फोल्डमध्ये हे बघा 350 रुपयाची लेडीज छत्री. आणि हा फॅब्रिक कोणता?
हा फॅब्रिक नायलॉन आहे.
लायलोन आहे. ओके, तर मित्रांनो कवरवाली छत्री पण आहे, हे बघा लहान मुलांसाठी.
लहान मुलांना स्पायडरमॅन,
अच्छा, स्पायडरमॅन वेगवेगळे कार्टून मिळतील त्याच्यावरती.
वेगवेगळे कार्टून.
तर मित्रांनो लहान मुलांसाठी कलर चेंजिंग Umbrella पण इथं अवेलेबल आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज ना मी ठाण्याला जाणार आहे Jainsons Umbrella Manufacturer या शॉपला व्हिजिट करायला. इथे ना आपल्याला वेगवेगळ्या छत्र्या पाहायला मिळणार, म्हणजे लहान मुलांच्या छत्र्या, लेडीजच्या छत्र्या किंवा जेंट्स छत्र्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्पेशली ना मी रंग बदलणारी छत्री पाहायला जाणार आहे, तर तिची प्राईस वगैरे काय असणार आहे, आणखी वेगवेगळ्या छत्र्या त्यांची प्राईस काय असणार आहे, साईज वगैरे काय असणार आहे, क्वालिटी कशा प्रकारे असणार आहे. आणि मित्रांनो ते स्वतः आहे ना Manufacturer आहे, तर ते मॅन्युफॅक्चर करतात, तर त्याची प्राईस वगैरे काय असणार आहे, म्हणजे छत्र्यांची प्राईस काय असणार आहे होलसेलमध्ये. जर तुम्हाला बिझनेस वगैरे काय करायचा असेल किंवा इव्हन सिंगल पीस पण पाहिजे तर तुम्ही त्या शॉपला व्हिजिट करू शकता. त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला मग टाईम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या शॉपचा Address वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर मित्र बघा, Jainsons Umbrella Manufacturer इथे आपल्याला होलसेल प्राईसमध्ये Umbrella पाहायला मिळणार आहे. लहान मुलांसाठी, स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी, तसेच रेनकोट वगैरे पाहायला मिळणार आहे. इकडचा Address आहे ना मित्रांनो 60 Stanberth, Uthalsar Naka, near आहे ना Castle Mill, Thane West. Thane वेस्टला उतरले ना तर अगदी 20 ते 30 रुपये शेअर ऑटो रिक्षाने तुम्ही इझिली इथपर्यंत पोहोचू शकता. तर चला मग शॉपमध्ये जाऊया आणि shop owner संपूर्ण माहिती घेऊया, कोणकोणत्या ना Umbrella इथे पाहायला मिळणार आहे आणि त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. मित्र पाहू शकतो बघ, इथे जेंट्ससाठी छत्र्या पाहिजे ना ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे, बघा पाहू शकता. लेडीजसाठी किंवा रेनकोट वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा समोर बघा लहान मुलांसाठी पण छत्र्या आहे, तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण shop owner घेऊया. तर मित्र बघा हे जय दादा आहे, ते आपल्याला पूर्ण माहिती देतील. नमस्कार दादा.
नमस्कार,
दादा आपलं नाव पूर्ण सांगता?
माझं नाव जय सुराणा आहे.
आणि आमच्या स्टोअरचं नाव Jainsons Umbrella Manufacturers आहे. आपलं स्टोअर हे ठाणे वेस्टला Uthalsar Naka Castle मिलच्या जवळ हे स्टोअर आहे.
ओके, तर आपल्याकडे कोणकोणत्या छत्र्या पाहायला मिळणार आहे?
आपल्याकडे छत्रीमध्ये भरपूर व्हरायटी आहे. 2 fold, 3 fold, colour changing magic umbrella आहे आपल्याकडे, long golf umbrellas, double decker umbrella, आपल्याकडे फुल्ली ऑटोमॅटिक Umbrella, अशी खूप सारी व्हरायटीज आहे.
okay, तर आपण होलसेलमध्ये बिझनेस
आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, आपण स्वतः हे बनवतो अम्ब्रेलास. आणि जर तुम्हाला पाहिजे तुम्ही कारखान्याचं पण तुम्ही शॉर्ट्स घेऊ शकता. तुम्हाला जर कारखाना व्हिजिट करायचा ते पण तुम्ही करू शकता.
ओके
आपलं मॅन्युफॅक्चरिंग, Wholesale, रिटेल हे तिन्ही आहे.
ओके, तर मला दाखवता कोणकोणत्या छत्र्या पाहायला मिळणार आहे? तर बघा, सर्वात आधी ना आपण जेंट्स छत्र्या पाहूया. दादा, हे कोणत्या छत्र्या आहे सगळ्या?
या थोड्या बेसिक क्वालिटीच्या छत्र्या आहेत.
बेसिक क्वालिटीच्या.
बेसिक क्वालिटीच्या 250वाल्या छत्र्या आहेत या जेंट्ससाठी 250 रुपये.
ओके, अच्छा, 250 रुपयाच्या. ओके, तर मित्रांनो 250 रुपयाच्या. आणि जी साईज वगैरे काय असते?
ही साईज 24.5 साईज असते याची, 24.5ची साईज येते.
24.5. ओके ओके,
आणि या त्याच्यापेक्षा थोड्या कपड्यामध्ये आणि रिब्समध्ये थोडा फरक येतो, अशा क्वालिटीमध्ये फरक.
अच्छा, क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे त्याच्या. ओके, तर मित्र क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे आणि शायनिंगमध्ये पाहू शकता.
आणि या 350पासून आपल्याकडे आहे.
ओके, ते 350पासनं. ओके, आणि या पण ना?
हां, बँड हँडलच्या पण आपल्याकडे भेटतात.
ओके, तर मित्र बँड हँडल आहे, हे बघा पाहू शकता.
ते अटकवायला चांगलं पडतं एखादा माणूस खिशाला अटकून किंवा ट्रेनमध्ये हे अटकू शकतात.
अच्छा, ओके, तर मित्र खिशामध्ये किंवा जास्त करून जे ट्रेनमध्ये प्रवास करा त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे, म्हणजे कुठेही ते अडकवली तरी पडणार नाही. ओके, आणि पुढची कोणती आहे?
पुढची आपल्याकडे 500वाली आहे.
500 रुपयाची. ओके,
कपड्यामध्ये फरक असतात सर्व याच्यामध्ये.
अच्छा, कपड्यांमध्ये जशी क्वालिटी असणार तशी प्राईस.
जशी क्वालिटी घ्याल तसे ते आपल्याला तुम्हाला कपड्यांमध्ये आणि रिब्समध्ये हँडलमध्ये फरक भेटणार आपल्याला.
ओके, तर मित्र बघा. ओके, हे बघा, हँडल वगैरेमध्ये किंवा दांड्यामध्ये पण फरक असणार आहे आणि कपड्यामध्ये पण त्याचा फरक असणार आहे. जशी क्वालिटी तशी ना प्राईस असणार आहे. हे बघा पाहू शकता.
हा नायलॉन कपडा आहे, तो पॉलिस्टर आहे. आता कपड्यांमध्ये नायलॉन कपडा आहे, पॉलिस्टर,
हा कोणता? लायलॉन. तर मित्र हा लायलॉन आहे आणि तो पॉलिस्टर. तर मित्र हा पॉलिस्टर आहे. आणि हा कोणता होता?
हा पण पॉलिस्टर आहे.
हा पण पॉलिस्टर.
पॉलिस्टरमध्ये क्वालिटीमध्ये अलग क्वालिटी असतात त्यांच्याकडे.
अच्छा, पॉलिस्टरमध्ये क्वालिटी असणार आहे. ओके,
आणि त्यानंतर आपल्याकडे सुपर जम्बो छत्री बोलतात त्याला, सुपर जम्बो म्हणून मोठी size.
कोणती? Super jumbo. Okay, तर मित्र सुपर जम्बो म्हणून छत्री आहे. नावाच्या छत्रीचं आहे ना सुपर जम्बो आहे.
पण खोलल्यावर आपल्याला दिसणार किती मोठी छत्री आहे. ही 27.5ची साईज आहे.
ओके, तर मित्रांनो 27.5ची साईज आहे. बघा पाहू शकता किती मोठी आहे. आणि त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे त्यांच्याकडं.
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आपल्याला भेटणार, प्लेन कलर भेटणार बॉर्डरमध्ये, आता ग्रीन कलर आणि त्यामध्ये बॉर्डर आहे ग्रीन.
अच्छा, ओके, तर मित्रांनो ग्रीन कलर आहे विथ बॉर्डर आहे. हे बघा, हे बघा पर्पल कलर आहे.
दुसरा कलर हा आहे पर्पल कलर, त्याच्यामध्ये पर्पल कलरची बॉर्डर आहे.
ओके, आणि बघा ब्लॅकमध्ये, ब्लॅक पण आहे.
आणि ब्लॅकमध्ये पण आहे, आपण ब्लॅकमध्ये पण बघू शकतात.
आणि ही कोणती आहे?
आपण हे मिलिटरी कलरमध्ये वेगवेगळे मिलिटरी कलर, ब्लू कलरमध्ये, ग्रीनमध्ये
हो, मिलिटरी कलरमध्ये पाहिलं. तर बघा मिलिटरी कलरमध्ये वेगवेगळे कलर आहे. बघा कलर ऑप्शन पण आहे त्यांच्याकडं.
कलर ऑप्शन आहेत. ही मोठी साईज आहे, हिची 800 रुपयाला प्राईस.
हिची पण 800 रुपये प्राईस आहे ना? ओके, तर मित्र बघा या दोन्ही छत्र्यांची प्राईस आहे ना 800 रुपये असणार आहे.
तर पुढची बघूया आपण थ्री फोल्ड जो पाकिटमध्ये किंवा पर्समध्ये
मग तुम्ही खिशामध्ये किंवा बॅगेमध्ये आरामात याला ना हा ठेवू शकता.
थोडी आपण हे प्रिंटिंग पण केलेली आहे, डिझाईन केलेली आहे.
अच्छा, हा प्रिंट पण केलेली आहे. तर बघा मित्र प्रिंट पण केलेली. ओके,
त्याच्यामध्ये आपल्याला अशी जेंट्समध्ये ही थोडी चेक्सवाली डिझाईनमध्ये आपण पण 6, ही पण 600लाच आहे.
अच्छा, चेक्सवाली डिझाईन आहे फक्त त्याच्यावरती ना चेक्सची डिझाईन आहे.
आणि ही जेंट्सची अशी डिझाईनवाली केलेली आहे
अच्छा, ही पण 600 रुपयाला. ओके, तुम्ही बघा अशा प्रकारे डिझाईन असणार आहे, पाहू शकता बघा.
त्यामध्ये पण कलर आहे, कलर ऑप्शन आहे त्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे, डिझाईनमध्ये कलर ऑप्शन आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे. तर मित्रांनो डिझाईन वगैरे कलर वगैरे पण पाहायला मिळणार आहे. हे बघा, पाहू शकता बघा किती बारीक बारीक ऑप्शन आहे त्यांच्याकडं. एक तर मित्रांनो इथून लेडीज सेक्शन चालू होतं आहे. हे बघा
लेडीज सेक्शनमध्ये पण 600 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
600पासून स्टार्टिंग आहे.
हां, 500 600 पासून स्टार्ट आहे.
तर मित्रांनो लेडीज सेक्शनमध्ये ना 600 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये ना आपल्याला छत्री पाहायला मिळणार आहे.
थ्री फोल्डमध्ये, थ्री फोल्डमध्ये, थ्री फोल्डमध्ये.
ओके,
आणि त्यात हे 900वाली पण आहे.
अच्छा 900वाली दाखवतो मला ती कशी असणार.
आहे.
त्यामध्ये हे बघा लेडीज छत्री आहे.
500वाली,
हे बघा, हे 500 रुपयाला आहे. हे बघा प्लेन आहे विथ बॉर्डर दिलेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो जवळून. खूप सारे कलर ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
तसंच आपल्याकडे 600 900वाली आहे.
अच्छा, 900 रुपयाची आहे. ती कशी असणार 900वाली?
900वाली साईजमध्ये मोठी येते साईज.
अच्छा, साईजमध्ये मोठी.
आणि त्यात डिझाईन आहे.
ओके, कवर पण आहे का त्यासोबत?
कवर पण येतो, मॅचिंगवाला कवर.
तर मित्रांनो कवर पण आहे बघा, सोबत आहे ना कवर पण त्याच्यावर मिळणार आहे. आणि बघा कपडा पण छान आहे. हा फॅब्रिक कोणता आहे?
हा नायलॉन फॅब्रिक
लायलॉन फॅब्रिक. तर मित्रांनो लायलॉन फॅब्रिक आहे.
आणि त्यात कोटिंग असं आतमध्ये कोटिंग आहे,
अच्छा, तर आतमध्ये कोटिंग पण आहे, म्हणजे लिकेज वगैरे काही होणार नाही.
मॅचिंग कोटिंग.
म्हणजे जशी प्राईस दिली आहे ना तशी क्वालिटी पण दिली आहे.
तसे ते कलर पण आहेत, कलरचे तुम्ही
अच्छा, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण दिला आहे. तर मित्र बघा त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण दिले आहे.
कलर ऑप्शन 800.
वेगवेगळे कलर ऑप्शन पण आहे त्यांच्याकडं. आणखी कोणते दादा?
आणखी आपल्याकडे कलर चेंजिंग छत्री आहे, ती 800.
अच्छा, कलर चेंजिंगवाली. तर मित्र कलर चेंजिंग छत्री पण यांच्याकडे अवेलेबल आहे, ती पण आपण पाहूया. आणि गर्दी पाहू शकता शॉपमध्ये, क्वालिटी चांगली आहे त्यामुळे गर्दी सर्वात जास्त येतं.
हे बघा, हे व्हाईट आहे, त्या व्हाईटवर आपण पाणी पडल्यानंतर असा कलर तयार होतो, कलर चेंज होणार.
अच्छा, कलर चेंज होणार असा. ओके, तर मित्र बघा या छत्रीवरती ना पाणी पडणार ना तर छत्रीचा कलर ना चेंज होतो.
पण दाखवूया.
म्हणजे जे व्हाईट कलरचे फुलं आहे ना सगळे पानं वगैरे सगळ्यांना रंगीबिरंगी होणार आहे.
हे बघा, तिला आपण याच्यावर पाणी टाकल्यावर कलर कसं चेंज होणार ते बघून घ्या.
ओके, तर मित्र बघा किती सुंदर आहे बघा.
असा पाऊस पडल्यावर असा कलर चेंज होतो,
ओके, पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर कलर चेंज झालेला आहे.
अशी कलर चेंजिंग छत्री बघा त्याला.
ओके, अच्छा सुकल्यानंतर पुन्हा व्हाईट होणार.
परत ते व्हाईट होणार, सुकल्यानंतर असे परत व्हाईट होणार, पुन्हा व्हाईट होणार.
तर मित्रांनो सुकल्यानंतर पुन्हा व्हाईट होणार आहे.
त्याबरोबर हा कवर पण येतो.
हे बघा सोबत आहे ना कवर पण आहे. हिची काय प्राईस असणार आहे?
ही 800 रुपयाला छत्री आहे.
800 रुपयाला. तर मित्रांनो 800 रुपयाला आहे. आणि त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
कलर ऑप्शन आहे त्यामध्ये.
तर मित्र बघा हे सगळे वेगवेगळे कलर आहे आणि डिझाईन पण वेगवेगळे असणार आहे. हे बघा
जसे कवरचे असे कलर आहेत तसे आतमध्ये हे कलर तयार होणार, असे व्हाईट मधले मग कलर तयार होणार.
अच्छा, वेगवेगळे कलर तयार होणार आहे. ओके, म्हणजे अशा व्हाईटमध्ये असणार आहे. नंतर पाणी पडलं अशा प्रकारे कलर.
हे बघा, हा मरून कलर एक आहे
हे बघा मरून कलरमध्ये आहे काय,
आणि याचा ब्लू मध्ये पण एक आहे.
हे बघा ब्लूमध्ये आहे. तर मित्र बघा इथे पण बघा दादा चेक करून दाखवतो. ते बघा पाहू शकता आपण.
हे लेडीजमध्ये मोठी साईजमध्ये पण आहे आपल्याकडे कलर चेंजिंग.
हे बघा मोठ्या साईजमध्ये छत्री. दादा, हिची काय प्राईस असणार आहे? तर मित्रांनो, 800 रुपयाला आहे. हे बघा, मोठी साईज आहे. लहान मुलांसाठी पण आहे, ती पण पाहूया. आणि बघा, ऑटो क्लोजवाली छत्री पण आपण पाहूया. हे बघा, या सेक्शनमध्ये आपला ऑटो क्लोजवाली
ही 1000मध्ये आपल्याला छत्री भेटणार आहे. ऑटोमॅटिक छत्री आहे ही. जेंट्स लेडीज असं दोन्ही यूज करू शकतो,
1000 रुपीजला. आता जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतो.
दोन्ही वापरू शकतात. ही अशी
तर जेंट्स आणि लेडीज यांना दोन्ही वापरू शकतात. हे बघा, ऑटो क्लोज आहे. ओके
आणि अशी म्हणजे प्रेस.
ओके, म्हणजे हँडलमध्ये ऑप्शन दिलेलं आहे.
हा, ऑटो पण तो क्लोज दिलेला आहे
तर मित्र बघा, इथे क्लिक, सॉरी, हे बघा, हे बघा, इथं बटन दाबलं ना तर ऑटोमॅटिक छत्री क्लोज होते. ओके, अच्छा, प्रेस करावं लागेल.
आणि असा प्रेस करायला लागेल आपल्याला.
ही फक्त एक बटनाच्या प्रेसवरती आहे ना ओपन होणार आहे.
आपण गाडीमध्ये बसतो तेव्हा गाडीमध्ये आपल्याला गाडीमध्ये बसतो तेव्हा आपण गाडीमध्ये असा बसून बंद करून गाडीमध्ये बसू शकतो.
ओके, तर हिची काय प्राईस असणार आहे?
ही 1000 रुपयाला, 1000ला आहे आणि एक मोठी साईज आहे ती 1200ला आहे.
1000 रुपयाला. तर मित्र 1000. ओके, तर मित्र ही 1000 रुपयाला आहे आणि याच्यापेक्षा मोठी साईज आहे ना 1200 रुपयाला.
1200.
ओके, हे बघा मित्रांनो, मोठी साईजमध्ये. आणि बघा मजबूती पाहू शकता. बघा छत्रीची मजबूती बघा किती आहे. आता एवढी मजबूत छत्री कुठे मिळत नाही. बघा मजबूती पण तशी, जशी प्राईस आहे ना तशी मजबूती पण आहे.
आणि इथे डिझाईन पण बघा,
आणि बघा डिझाईन पण आहे त्याच्यावरती आणि वेगवेगळ्या कलर पण मिळणार आहे याच्यामध्ये.
वेगवेगळे कलर मिळणार.
ओके, हो, हे बघा कलर ऑप्शन पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा, कलर इकडे आहे.
हे बघा, हे सगळे ऑप्शन ठेवलेले बघा, कलर ऑप्शन आहे सगळे वेगवेगळे. आणि बघा याच्यामध्ये बघा, मोठ्या साईजमध्ये पण आहे, वेगवेगळे कलर ऑप्शन आहे, पाहू शकता.
टू फोल्ड, जशी आपण जेंट्सची बघितली ना तशीच लेडीजची पण आपल्याकडे टू फोल्डमध्ये आहे.
टू फोल्ड, अच्छा ओके, टू फोल्डमध्ये.
ही टू फोल्डमध्ये लेडीजमध्ये हा 350 वाली.
ओके, टू फोल्डमध्ये. तर मित्रांनो टू फोल्डमध्ये हे बघा, 350 रुपयाची लेडीज छत्री. आणि हा फॅब्रिक कोणता?
हा फॅब्रिक नायलॉन आहे,
लायलॉन आहे. ओके, आणि कलर ऑप्शन पण आहे त्याच्यामध्ये. तर मित्र बघा त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे त्याच्याकडे, हे बघा पाहू शकतो.
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे. आणि तशी आपल्याकडे प्लेनमध्ये 500वाली पण आहे टू फोल्डमध्ये.
अच्छा, प्लेनमध्ये 500वाली, टू फोल्डमध्ये.
हे बघ, कलर ऑप्शन त्याच्यामध्ये पण आहेत.
ओके,
आणि असे लॉंग छत्री, लहान मुलांची छत्री,
हे बघा लहान मुलांच्या छत्र्या पण आहेत, ते पण आहे ना तुम्हाला दाखवतो.
त्याच्यामध्ये पण कलर चेंजिंग लहान मुलांच्या चेंजिंग कार्टून आहे.
तर मित्र लहान मुलांची छत्री आहे, त्याच्यामध्ये कलर चेंजिंग ऑप्शन आहे.
फुल दाखव संदीप, एक दोन पीस दादांना. कलर चेंजिंग दे, कलर चेंजिंग. बघा, हे असे कवरवाले पण आपल्याकडे आहेत.
अच्छा, कवरवाली. तर मित्र कवरवाली छत्री पण आहे, हे बघा लहान मुलांसाठी.
हे बघा, लहान मुलांना स्पायडरमॅन,
अच्छा, स्पायडरमॅन, वेगवेगळे कार्टून मिळतील त्याच्यावरती.
वेगवेगळे कार्टून याच्यामध्ये भेटणार.
हे बघा,
आणि हे बघा, हे असं बंद केलं ना म्हणजे एखादा आपली छत्री भिजलेली असते, लहान मुलांना ते सुकवता येत नाही, मग ते असं बंद करू शकतो आपण, नंतर सुकवता येईल.
हो ओके, नंतर सुकवता येईल. ओके,
आणि लहान मुलांसाठी कलर चेंजिंग पण आहे, जसं मोठ्यांसाठी आहे तसं लहान मुलांसाठी पण कलर चेंजिंग.
अच्छा, लहान मुलांसाठी कलर चेंजिंग, It's okay. तर मित्र लहान मुलांसाठी कलर चेंजिंग Umbrella पण इथं अवेलेबल आहे.
हे बघा, कलर चेंज आहे.
हे बघा, हे अशी व्हाईट असणार आहे. पाऊस पडल्यावरती किंवा पाणी पडल्यावरती ना बघा अशा प्रकारे होणार आहे. आणि या मोठ्या मोठ्या छत्र्यांची प्राइस काय असणार?
आपल्याकडे अशा मोठ्या मोठ्या छत्र्या 600 पासून ते 1100 पर्यंत आहेत.
600पासनं, 600पासनं.
600, 700, 800, 900.
ओके, तर मित्रांनो 600पासनं ना 1100पर्यंतच्या रेंजपर्यंत तुम्हाला छत्र्या पाहायला मिळणार आहे. हे बघा अशा प्रकारे हँडल असणार आहे आणि बघ हँडल पाहू शकता बघा किती भारी क्वालिटीमध्ये.
नाही, हे बघा, हे 900वाली छत्री. याच्यामध्ये आपल्याकडे 4 कलर आहेत.
अच्छा, 900. अच्छा, याच्यामध्ये 4 कलर मिळणार आहे. आणि बघा ही पण जेंट्ससाठी, हे बघा ही पण.
नाही,
आणि हँडल पाहू शकता बघा किती भारी दिसतंय. तर मित्र बघा ही 1100वाली सर्वात मोठी साईज आहे.
विंडप्रूफ छत्री आहे ही.
कोणती?
विंडप्रूफ आहे बघा,
Wind flute. Okay, तर मित्र विंड फ्लूट आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे.
हवा इकडनं निघू शकते, पाणी नाही येणार, साईडला
अच्छा अच्छा, मित्र पाणी नाही ना हवा वगैरे निघून जाणार, कारण की कोणाकोणा छत्र्या कशा पाऊस जास्त हवा आली ना तर उलटी वगैरे होते ना, ती होणार नाही.
अशी उलटी नाही होणार, पलटी नाही होणार.
ॲज it is जशी आहे ना तशीच राहणार आहे. किती पण हवा असो काही फरक पडणार नाही तिला.
आणि एवढी मोठी छत्री आहे ही, याची किंमत घ्या 1100 रुपये आहे.
तिची 1100 रुपये. आणि कलर ऑप्शन किती असणार आहे याच्यामध्ये?
कलर ऑप्शन याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर आहेत, 3-4 कलर आहेतच.
अच्छा, 3-4 कलर आहे. ओके, आणि बघा
आणि याच्यामध्ये आपल्याला ही 800वाली छत्री आहे.
हे बघा ही 800 रुपयाला. हे बघा हे पाहू शकता. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. आणि बघा हँडल पाहू शकता बघा त्याचा,
हँडल मजबूत आहे,
हँडल पण मजबूत आहे, वुडनचं आहे ना.
वुडनचा हँडल आहे आणि मोठी साईज आहे बँड हँडलमध्ये.
ओके, हे बघा अशा प्रकारे असणार आहे.
आपण याला एक लक्झरी Umbrella पण बोलू शकतात.
बघा लक्झरी Umbrella आहे बघा. आणि फॅब्रिक पण भारी आहे, दिसायला बघा खूप सुंदर आहे.
म्हणजे जी मोठमोठे ऑफिसर लोक हे यूज करतात ही छत्री.
ओके, ऑफिसवाले. ओके, काय तिची रेंज काय आहे?
ही 1100 रुपयाला आहे.
1100 रुपयाला. आणि हा फॅब्रिक कोणता आहे?
हा फॅब्रिक नायलॉन फॅब्रिक आहे.
लायलॉन फॅब्रिक आहे. ओके, अच्छा, ओके, खूपच छोटी साईज.
ही लहान मुलांसाठी आहे, म्हणजे
तर मित्र बघा ही सर्वात छोटी साईजची छत्री बघा.
1.5-2 वर्षाच्या पोरांसाठी हा चालू शकतो.
हे बघा एकदम लहान मुलांसाठी. हिची काय प्राईस असणार आहे तर?
120ला आहे.
120 रुपयाला. तर मित्र फक्त 120 रुपयाला आहे.
बघा, त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहे. टायगर,
ओके, तर मित्र टायगरची प्रिंट आहे बघा त्याच्यावरती. नाही पाहू शकता किती सुंदर आहे आणि जम्बो साईजमध्ये. हिची काय प्राईस असणार आहे?
ही 1100ला आहे.
1100 रुपयाला. अच्छा, वेगवेगळे प्राणी पण असणार त्याच्यावरती प्रिंट.
वेगवेगळे प्राणी आहेत आपल्याकडे.
ओके, तर मित्र वेगवेगळ्या प्राण्यांची प्रिंट असणार आहे त्याच्यावरती. तर मित्र बघा कलर ऑप्शन पाहू शकता बघा किती सारे कलर ऑप्शन त्यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. तर बघा हा आहे ना रेनकोट सेक्शन आहे. इथे आपल्याला लेडीजसाठी, जेंट्ससाठी किंवा लहान मुलांसाठी रेनकोट पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे प्राईस लिस्ट पण दिलेली आहे साईजच्या नुसार. बघा हे बघा 4 ते 6 वर्षाच्या मुलांसाठी ना 800 रुपयाला, 6 ते 8 800 रुपयाला, 8 ते 10 900 रुपयाला आणि 10 ते 12 आहे ना 900 रुपयाला, 12 ते 14 1000 रुपयाला आणि 14 ते 16 आहे ना ते पण 1000 रुपयाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा ही साईज आहे 26, 30, 34, 38, 42, 46.
आणि बघा मॅनसाठी पण बघा इथं साईज लिहिलेली आहे, large, XL, double XL, 3XL, 5XL. हा कोणता रेनकोट दाखवत आहे?
आपल्याला 900वाला दाखवतो मी जेंट्सचा घालून दाखवतो.
900वाला जेंट्सचा. ओके, तर जेंट्सचा आहे, 900 रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. नाही
सिंगल कलर चांगली क्वालिटी आहे.
बघा, सिंगल कलर आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळणार.
XL, XXL, 3XL full sizes आहेत त्या सर्वांना होणार आहे.
अच्छा, फुल साईजेस आहे. अच्छा
एक हे झालं, एक आपलं प्रीमियम झालं.
अच्छा, प्रीमियम.
प्रीमियम दाखवा.
मग ते
तर मित्रा प्रीमियम क्वालिटीमध्ये रेनकोट आहे आणि क्वालिटी पण पाहू, शायनिंग बघा किती भारी आहे त्याची, चमकतोय तो.
हे बघा, वॉटरप्रूफ जीप आहे,
हे बघा, हे बघा, आतमध्ये पाणी वगैरे जाणार नाही. बघा बघा, वॉटरप्रूफ जॅकेट आहे.
वॉटरप्रूफ जीप आहे
हे बघा, अच्छा, आतमध्ये अस्तर पण दिलेला आहे.
आणि आतमध्ये अस्तर आहे.
ओके,
त्याच्यामध्ये आपल्याकडे 4 साईज आहेत, 4-5 साईज आहेत.
चार साईज, 4-5 साईज मिळणार आहे. ओके, त्याची काय प्राईस बोलली?
ह्या 2200च आहे.
2200 रुपयाला,
ह्याच्यामध्ये एक नॉर्मल येते, ती जीप वॉटरप्रूफ नसते, तो 1900ला आहे, नसते.
1900 रुपयाला, वॉटरप्रूफ नसणार. तर मित्र हा प्रीमियम क्वालिटी आहे, त्यामुळे याच्यामध्ये ना वॉटरप्रूफचा ऑप्शन दिलेला आहे, त्यामुळे याची प्राईस जास्त आहे.
कपडा पण तुम्हाला दाखवून देतो.
आणि बघा याच्यामध्ये वॉटरप्रूफ नाही, त्यामुळे प्राईस त्याची कमी आहे. ओके,
त्याच्यामध्ये साईजप्रमाणे त्याची रेट वाढत जाणार.
अच्छा, तर मित्र बघा साईजनुसार ना प्राईस वाढत जाणार आहे.
आपण वॉटरप्रूफ घेतली ना, एक्सेल घेतली तर 2300, डबल एक्सेल 2400, ट्रिपल XL 2500 आणि 5XL घेतली तर ते 2800 वॉटरप्रूफमध्ये.
हो, ओके okay ओके. बघा आता आहे ना आपण जेंट्स रेनकोट तर पाहिलं ना, आता लेडीज रेनकोट पण पाहूया आपण.
लेडीजमध्ये असा लॉंग कोट पण येतो, लॉंग कोट आहे.
अच्छा, लॉंग कोट असणार आहे. तर मित्र लॉंग कोट आहे, बघा पाहू शकतो.
त्याच्यामध्ये पण आपल्याला 3 साईज भेटतात, XL, L, XL, double XL, triple XL असे 4 साईज आहेत आपल्याकडे.
अच्छा, 3 साईज मिळणार आहे. अच्छा, 4 साईज मिळणार आहे.
आणि त्यांची प्राईस 1300 पासून स्टार्ट आहे, 1300, 1400, 1500, 1600, 1600 पर्यंत.
1300 रुपयापासून. अच्छा, 1600पर्यंत आहे. ओके,
हे बघा लेडीजचं लेडीजची पॅन्ट आहे आणि हा लेडीजचा जॅकेट आहे.
तर मित्र लेडीज रेनकोट आहे अशा प्रकारे असणार आहे. हे बघा पॅन्ट अशा प्रकारे असणार आहे आणि लेडीजसाठी जॅकेट हे बघा.
त्यामध्ये आपल्याला साईज भेटतात,
आणि बघा इथे पॉकेटचा ऑप्शन पण दिला आहे. हे बघा, आणि इथे पण त्यांच्या ब्रँडचं नाव दिलेलं आहे, बघा पाहू शकता.
मागे पण आपलं ब्रँडिंग केलेलं आणि ते रात्रीचे चमकतं थोडं, रेडियम सिस्टम आहे, रेडियम टाईप आहे.
ओके, पाठी पण ब्रँडिंग आहे. ओके, अच्छा, रात्री रेडियम टाईप आहे. ओके, तर मित्रांनो पाठी रेडियम टाईप आहे.
तसेच आपल्याला लेडीज आणि जेंट्स दोन्ही यूज करू शकतात. असे पॉन्चो पण आहेत आणि त्याच्यामध्ये असे कलर ऑप्शन आहेत, तुम्हाला इथे समोर लावलेले आहेत कलर ऑप्शन.
अच्छा, पोंचो पण आहे, त्यामुळे लेडीज आणि जेंट्स यूज करू शकता. असे पोंचो पण आहे. अच्छा, एक कलर ऑप्शन आहे. तर मित्रांनो एक कलर ऑप्शन आहे.
ते 300चे स्टार्ट आहे, 300 आणि त्यामध्ये 250वाला पण आहे.
300 रुपयापासून स्टार्टिंग. अच्छा, 300 आणि 250वाला पण आहे, दोन ऑप्शन आहे.
दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे.
ओके, तर मित्र बघा अशा प्रकारे पोंचो पण असणार आहे, 250 रुपये आणि 300 रुपये, जेंट्स आणि लेडीज दोन्ही वापरू शकतात.
तर मित्र बघा, आता आहे ना आपल्याला लहान मुलांचे रेनकोट पाहायला मिळणार आहे.
लहान मुलांचे बघा, तिथे आपल्याला लिहिलेलं आहे, प्राईस बीज लिहिलेली आणि त्यांची वयानुसार तुम्हाला 4, 3, 4 कलर भेटणार.
हां, हे सगळेच आहे. हे बघा मित्र, प्राईस वगैरे आणि साईज वगैरे पण लिहिलेली आहे. अच्छा, 3-4 कलर मिळणार आहे. ओके, तर मित्र बघा, अशा प्रकारे असणार आहे. त्याच्यासोबत पॅन्ट पण असणार आहे ना?
नाही, फक्त हा लॉंग येतो लहान मुलांसाठी लॉंग.
अच्छा, लॉंग. अच्छा, लहान मुलांसाठी लॉंग.
त्यांची बॅग येण्यासाठी थोडी साईज मोठी घेतली तरी चालते.
ओके, तर मित्र बॅग वगैरे लटकवायची असेल ना तर तुम्ही थोडी मोठी साईज घेऊ शकता. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शॉपचा ॲड्रेस वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व काही स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.